स्टार प्रवाहावरील Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या म्हणजेच तेवीस सप्टेंबरच्या भागात मानिनी सुनीताच्या कॅफेमध्ये जायला निघालेली असते. तेव्हा नंदिनी ती कुठे जाते असं तिला विचारते. पण माझं एक काम आहे त्यासाठी मी जाते असं मानिनी म्हणते आणि तिथून निघते. तिकडे कॅफेमध्ये जीवा त्याच्यासाठी टेबल शोधत असतो, पण एकही टेबल रिकामी नसल्यामुळे तो काव्याच्याच टेबलवर बसतो. पण काव्या आणि त्याच्यामध्ये भांडण सुरू होतं. मला आता भांडणाचा कंटाळा आलाय असं जीवा म्हणतो. तर आता आपल्यात कोणतंच नातं निर्माण होऊ शकत नाही असं काव्या म्हणते. तेव्हा मी इथे माझ्या क्लायंटला भेटायला आलोय, मला निगेटिव्ह वाईब्स नकोय असं जीवा म्हणतो. पण काव्या पुन्हा त्याला टोमणा मारते की तू आधीसुद्धा सेटल नव्हतास आणि आताही सेटल नाहीयेस, तेव्हा काहीही कारण काढून मला भेटायला येऊ नकोस. यावर जीवा चिडतो आणि आतापर्यंत मी चुकीच्या व्यक्तीसोबत होतो म्हणून मी सेटल झालो नाही, पण आता माझ्यासोबत नंदिनी आहे जी माझ्या प्रत्येक पावलावर माझ्यासोबत आहे असं म्हणतो आणि तिथून निघून जातो. सुनीता जीवाला थांबवण्याचा प्रयत्न करते पण तो निघून जातो आणि तितक्यात मानिनी तिथे येते. दुसरीकडे रम्या युगच्या खोलीत शोधाशोध करते आणि तेव्हाच तिला युगच्या कॉलेजमधून आलेले पेपर्स मिळतात. तर नंतर युग नंदिनीची माफी मागतो आणि नंदिनीसमोर आपलं मन मोकळं करतो. तिकडे मानिनीला काव्याचा राग येत असतो. मालिकेच्या आगामी भागात वसुंधरा आणि रम्या युगच्या प्रकरणात नंदिनीला अडकवण्याचा प्रयत्न करतात. तर आता लवकरच मानिनीला जीवाबद्दल कळणार असून याचा सुद्धा एक प्रोमो समोर आलाय.
आई, पुरावे जाळून सत्य लपत नाही. तुझं प्रेम प्रकरण अजूनही चालू आहे. मी खरं बोलतेय. बस, त्या मुलालाच माझ्या समोर उभं कर. त्याच्या तोंडून मला ऐकू दे तरच मी विश्वास ठेवेन.
तेव्हा मालिकेत आता पुढे काय घडणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका Lagnanantar Hoilach Prem दररोज संध्याकाळी सात वाजता फक्त स्टार प्रवाहवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.